हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रपन्न पारिजाताय तोत्रवेत्रैकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. नावे ऐसे काही नाही अवघड, नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही कैवाड तोचिवरी. दोरे चिरा कापे पडिला काचनी, अभ्यासे सेवनी विष पडे. तुका म्हणे कैसा बैसण्यासी ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. तेव्हा आपण एक उपक्रम चालू केलेला आहे, तुकाराम म्हणजे तरुणांसाठी तुकाराम महाराज. बहुतेकांचं ज्यांना म्हणजे आपण उगीचच सुशिक्षित म्हणतो, ते खरे सुशिक्षित नसतात, ते शिकलेले असतात. असे लोक <laughs> डोकं लावतात. संतांनी काय म्हणले, संतांनी लोकांना उदासीन आळशी बनवलं म्हणले, टाळकुटे बनवले, असे त्यांचे शब्द आहेत अशोक. तर तसं काहीच नाही आहे. उलट संतांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही जीवन जगत असताना कसं जगलं पाहिजे, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कसं जगावं, अनुकूल येवो प्रतिकूल येवो, तुम्ही त्या अनुकूल प्रतिकूलतेमध्ये सकारात्मक विचारांनी राहिलं पाहिजे. आणि सकारात्मक विचारांनी जर तुम्ही राहिले तर कितीही मोठं संकट आलं तर त्या संकटाचं तुम्हाला काही वाटू शकत नाही. आता सध्याला बघा, हे चालू आहे काय, सावता महाराजांची पुण्यतिथीचा सप्ताह सगळीकडेच चालू आहे. सावता महाराजांचा एक अभंग आहे, फार सुंदर आहे.
महाराज म्हणतात, समयासी सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे. हां, ते म्हणतात समयाला सादर व्हावं, देव जसं ठेवील तसं राहावं. म्हणजे हे काय आहे, तुम्ही जीवनामध्ये कसं राहावं हे सांगण्याचा एक प्रयत्न आहे त्यांचा. आणि त्यांनी सांगितलं आपल्याला कसं राहावं. कधी एखाद्या वेळेला तुम्हाला हत्तीवर बसायला मिळेल, कधी पायी पायी चालायला मिळेल, चालावं. दोन्हीकडे बी त्यांनी समाधान मानावं. असं नाही काय मी आज हत्तीवर बसलो म्हणजे मी फार मोठा, मी एखाद्या फॉर्च्युनर गाडीमध्ये बसलो म्हणजे मी लय मोठा आहे आणि आता मोटरसायकलवर जायची वेळ आली म्हणजे असं आहे, असं काही नाही. तुम्ही दोन्हीकडं पण सम राहता आलं पाहिजे. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभो जया जय असं म्हटलेलं आहे. सुखी संतोषान यावे, दुःखी विषादान भजावे, लाभालाभ न धरावे मना माझी, असं म्हटलेलं आहे तुकाराम भगवद्गीतेमध्ये पण. आणि हेच आम्हाला सांगायचं आहे की बाबा तरुणांसाठी पण संतांनी उपदेश केलेला आहे. म्हणजे असं काही नाही की त्यांच्या डोळ्यापुढं फक्त म्हातारी माणसं टाळ वाजवीत बसणारी, असं नव्हतं ते. ते सगळ्या जगाकरता उपदेश होता. लागून या पाया विनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम. हे तुकाराम महाराजांनी सगळ्याच समाजाला सांगितलं. मग लहान मोठा काय जसा असेल तसा असेल. तसं तरुणांसाठी पण त्यांनी असं एक सुंदर सुंदर उपदेश केलेला आहे की तुम्ही स्वस्थ बसू नका, आळसाने तुम्ही बसू नका. हा, येथे न गली न गली आड, संचित असा शब्द नाड. तू असं म्हणू नको की माझ्या नशिबातच नाही बुवा, माझ्या प्रारब्धातच नाही, असं म्हणू नको म्हणे. तू प्रयत्न करत राहा आणि एक दिवस तुझ्या प्रयत्नाला फळ आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्याकरता महाराजांनी एक अभंगच टाकलेला आहे. महाराज म्हणतात की ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. इतकं सुंदर उदाहरण दिले त्यांनी की बघा तुम्ही, हे झाडं जी वाढतात ना, तर यांचं मूळ जातं कुठं? खाली लांबवर असतं त्यांचं मूळ. खडकाला जाऊन भिडतं. नुसतं खडकाला भिडत नाही, ते हळू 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 त्याला टोकरीत टोकरीत खडकाच्याही पुढं जातं ते, खडकाच्याही पुढे जातं ते. मग खडक तुम्ही बघा, खडक लवकर फुटत नाही, पण हे ओलं मूळ आहे खरं म्हणजे, कोवळं मूळ आहे, पण ते बरोबर प्रयत्न करून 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 एक दिवस ते खडकाला फोडून जातं पुढं. म्हणून की तुम्ही काय केलं पाहिजे, तर अभ्यास केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. होईल काय जसं होईल तसं होईल. एक दिवस तुमच्या प्रयत्नाला फळ आल्याशिवाय राहणार नाही. अभ्यासाचे सांग कार्यसिद्धी. तुम्ही अभ्यास केला पाहिजे. हां, मग आता तुम्ही एखादं समजा एखादी गोष्ट तुम्ही हे करता, तुम्ही अभ्यासच करा ना. अहो, डॉक्टर अब्दुल कलाम आझाद हे आपल्या देशाचे राष्ट्रपती होते, मोठे सायंटिस्ट होते, मिसाईल मॅन म्हणतात त्यांना. त्यांनी मिसाईलचा शोध लावला, इतके मोठे होते ते.
पण ती ज्या वेळेला ते एका नोकरीच्या शोधात होती ती <laughs> नोकरी सुरुवातीला पेपर विकले त्या राष्ट्रपतींनी. काय सांगावं तुम्हाला, विंग्स ऑफ फायर तुम्ही वाचा त्यांचं, अग्निपंख त्याचं भाषांतर पण आहे. तर एवढा मोठा माणूस, त्यांनी सुरुवातीला त्यांना नोकरी शोधत होते, त्याच्याकरता ते डेहराडून वगैरे तिकडे गेले आणि इंटरव्ह्यू देण्याकरता गेले आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये ते नापास झाले, त्यांना काय त्यांनी स्वीकारलं नाही. मग असेच ते गंगेच्या किनारी बसले, विचार करत काय करावं काय करावं. एवढा सगळा अभ्यास केला आणि सगळा वायाला गेला. माझ्या जीवनामध्ये काय अर्थ आहे का, माझं जीवन काय खरं नाही, असं त्यांना वाटायला लागलं. वाटतं माणसाला फ्रस्ट्रेशन येतं, नैराश्य येतं, उदासीनता येते, एक काळ होतो जीवनामध्ये येतो तसा. पण तेवढ्यामध्ये एक स्वामीजी आले आणि त्या स्वामीजींनी विचारलं की बाळ तू कुठला काय वगैरे अशी विचारपूस केली त्यांची. त्यांनी सांगितलं मी इकडचा तिकडचा. ते म्हणले बरं, म्हणले का बसला इथं उदासीन, एवढा उदासीन का झाला? ते म्हणले काय करावं, म्हणले मी इंटरव्ह्यूला गेलो होतो पण मी नापास झालो म्हणले, तिथे मला त्याच्यात ती नोकरी नाही मिळाली, त्याच्यामुळे वाईट वाटतं म्हणले. मग काय करावं वाटतं? ते म्हणले मला तर वाटतं की आत्महत्या करावी. एवढ्या मोठ्या माणसाच्या मनामध्ये तो, आणि कोणाला येऊ शकतो विचार, फारच उदासीनता आली ना असं वाटतं त्या जीवनामध्ये काय अर्थ आहे करावं. तसं त्यांच्या मनामध्ये तो विचार आला. पण ते संन्यासी महात्मा त्यांना म्हणले, अरे ती एक संधी गेली याचा अर्थ असा नाही की तुझ्या जीवनातल्या सगळ्या संधी गेल्यात. कदाचित भगवंताने तुला मुद्दाम ती संधी नाकारली असेल, तुझ्या हातून फार मोठं काम व्हायचं असेल म्हणून तुला बाजूला काढलं त्यांनी. काय महाराज, आणि खरोखरच शास्त्रज्ञ झाले, <laughs> संशोधन केलं आणि या देशाचे राष्ट्रपती झाले. त्यांना एकाने विचारलं होतं, तुम्ही लग्न का नाही केलं? ते वेळच मिळाला नाही. <laughs> इतका अभ्यासामध्ये मग्न होते, ते म्हणले मला वेळच नाही मिळाला. काय उत्तर आहे? तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात अभ्यासाची सांग कार्यसिद्धी. अरे अभ्यास जर केला ना तुझं काम झाल्याशिवाय राहणार नाही. तू फक्त काय कर, अभ्यास कर. माऊलींनी पण तेच सांगितले, अभ्यासे काही सर्वथा दुष्कर नाही, म्हणून माझे ठाई अभ्यासे मिळ. तू अभ्यासाने मला भेट म्हणले. अभ्यास जर केला ना तर तुला मी दूर नाही आहे म्हणले. हा, नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही काही वाढतो चिवरी. बघा तुकाराम महाराज म्हणले नव्हे ऐसे काही नाही अवघड, हे अवघड नाही आहे. हेच नेपोलियन बोनापार्ट बोलला होता. तो नेपोलियन काय म्हणला, nothing is impossible in the world. त्याच्या सैन्याला त्यांनी सांगितलं तुम्ही 10 आहेत पण तुम्ही 100 लोकांना मारू शकता म्हणले.
Nothing is impossible in the world. जगात अशक्य काही नाही, काहीच अशक्य नाही. आणि हेच आमचे तुकाराम महाराजांनी सांगितलं. ते म्हणतात की बाबा नव्हे ऐसे काही नाही अवघड, अवघड काही नाही आहे. तुम्हाला अवघड वाटते, तुम्ही प्रयत्न करा, मग नाही अवघड राहायचं. तुम्ही फक्त प्रयत्न करा, तुम्ही अभ्यास करा, तुम्हाला अभ्यास केला की मग काय अवघड नाही. अभ्यासाची सांग कार्यसिद्धी. तो पूर्वी मोठा होता बघा, आणि त्या मोठावर मोठं हाकायच्या वेळेला तो मोठा दोरखंड असायचा आणि एक कणा असायचा, वरती एक आणि खाली एक असायचा आडवं. त्याच्यावर तो दोरखंड सारखा मागं पुढं मागं पुढं होत राहायचा. एक वेळ अशी येते इतकी त्याला धार पडती त्या लाकडाला की त्याला हात लावला तरी असं वाटतं कापन की काय कोणास ठाऊक. कारण रोज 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 ते दोर त्याच्यावरून सारखा जातो आणि ते कापलं जातं. तुम्हाला गंमत सांगतो, पाणी एका विशिष्ट ताकदीने जर सोडलं ना ते लोखंड पण तोडीत असो पाणी. बघा ना, जे पाणी पोटात गेल्यानंतर आपलं पोटात पचन बिचन करतं, कोमल वाटतं, ते पाणी जर विशिष्ट दाबाने सोडलं लोखंड तोडीतं, दगड फोडीतं, एवढी ताकद आहे. कारण का? अभ्यास, दुसरं काही कारण नाही. साधुनी बचनाग खाती तोळा तोळा, तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणले. काही लोक असे भारी भारी येतं की बचनाग नावाचं विष आहे ते जर तसं जिभेवर ठेवलं ना लगेच माणूस मरतो. ते सायनाईड नावाचं विष आहे ना ते कसं आहे, जिभेवर ठेवलं की जातो माणूस, तसा प्रकार येतो. पण ह्या जगामध्ये असे काही लोक येतं की ते विषसुद्धा थोडं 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 घेऊन घेऊन आचार्य चाणक्यांनी काय केलं होतं, चंद्रगुप्त मौर्याला राजा बनवलं, पण त्याने विचार केला, कारण त्यावेळेला लोक लयच बेकार होते हो. कोणाला विष खाऊ घालायचे, कोणाला काय करायचे. हां, आजही तसले काही आहेत, म्हणजे तुम्ही आज नाही असं समजू नका, आहेत आज पण. तर त्या चंद्रगुप्त मौर्याला त्या चाणक्याने काय केलं माहिती आहे का, तो लहानपणापासून जसा त्यांनी त्याला घडवलं तसं त्याला दररोज थोडं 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 विष द्यायचा, त्याच्या जेवणात विष टाकायचा तो, त्याला त्याची गुंगी बिंगी यायची. पण नंतर नंतर असं झालं की त्याला ते विषाची सवय झाली ना चंद्रगुप्त मौर्याला. हे का केलं त्यांनी? त्या चाणक्याला वाटत होतं याला जर कोणी विष खाऊ घातलं तर त्याचा परिणाम याच्यावर होऊ नये, त्याचा परिणाम याच्यावर होऊ नये म्हणून त्यांनी त्याला सवय लावली विषाची. आता नंतर काय झालं, त्या चंद्रगुप्त मौर्याची बायको गरोदर होती बघा बरं. आणि एक दिवस काय झालं की याच्या जेवणामध्ये ते विष दररोजच टाकायचं ना तो, तसं त्यांनी ते रोजच टाकलेलं होतं. आणि त्या दिवशी नेमकं ते त्याचं जेवणाचं ताट त्याच्या बायकोने घेतलं.
आणि ती आता काही दिवसातच बाळंत होणार होती. आणि तिने ते विषाचं ताट तिने घेतलं, तिने खाल्लं. आता तिला सवय नव्हती, पडली ना बेशुद्ध. म्हणले असं कसं काय झालं, असं कसं काय झालं? ते चाणक्यानं विचारलं, ते तुझं जेवण, ते म्हणलं तिने माझं ताट घेतलं म्हणे. त्यांनी लगेच गडबड केली आणि तिची डिलिव्हरी करून घेतली, कारण त्याला माहिती होती ही मरण आता, ही जगणार नाही. ती बाई गेली, पण ती मूल वाचवलं त्यांनी, कारण पुढं राज्याला वारस नको का. त्या चाणक्याने त्या मुलाला वाचवलं बरं का. पुढं सांगायचं तात्पर्य असं आहे की त्या चंद्रगुप्त मौर्याला मात्र दररोज थोडं थोडं विष खाऊ घातल्यामुळं त्याला काही झालं नाही आणि होतही नव्हतं. कारण का, अभ्यास झाला ना त्याचा तो एक प्रकारचा, काय झाला, तो अभ्यास झाला. म्हणून म्हटले साधुनी बचना खाती तोळा तोळा. असे पण काही वीर येतं <laughs> विष खाते, नागाचं विष खाणारे लोक येतं, रोज असं नाक चावून घेतात जिभेला आणि त्याची नशा करतात, काही होत नाही त्यांना. अहो हे गुटखा आहे ना गुटखा, त्याच्यात पाली असतात मेलेल्या त्या गुटख्यामध्ये, परत ब्लेड असतात, काही पण असतो. आणि ते ह्या लोकांना खाता खाता काही होत नाही यांना, नशेची सवय पडून घेते ती. ते जर मिळालं नाही ना तर यांचं थरकाप होतो, यांना काहीतरी होतं, असं आहे ते. म्हणून हा एक प्रकारचा जसा अभ्यास आहे तसा हा पण अभ्यास आहे. परमार्थाला सुद्धा अभ्यास लागतो, जीवन जगण्याला सुद्धा एक अभ्यास लागतो. आमचे तुकाराम महाराजांनी तरुणांकरता हे सांगितलं, अरे बाबा अभ्यास करा, अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. तुम्ही जर अभ्यास केला ना तर तुम्हाला सगळं मिळू शकतं. लहानपणापासून ते लहान मूल शिकायला लागलं का, लहानपणापासून त्याच्या कानावर टाकत राहायचं की बाबा तुला कलेक्टर व्हायचं बरं, तुला कलेक्टर व्हायचं बरं, सारखं त्याला असं म्हणत राहायचं. होऊ नाही तर नाही होऊ, पण एक दिवस असा उगवतो त्याच्या जीवनामध्ये की आपला बाप आपला आजोबा म्हणत होता की तुला कलेक्टर व्हायचं, आणि मग तो प्रयत्नाला लागतो आणि एक दिवस त्याच्या जीवनामध्ये येतच, तो त्यावेळेला कलेक्टर होतो. कशामुळे झालं? अभ्यासामुळे, बाकी काही नाही, अभ्यासामुळे झालं ते. सतत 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 अभ्यास. हे UPSCवाले जे पोरं आहेत ना, पोत्याने पुस्तकं वाचतात, पोत्यानी, हा ना, पोत्याने पुस्तकं वाचतात, 18-18 20-20 तास अभ्यास करतात.
होते.
भयंकर अभ्यास असतो अशोक त्यांचा, सर्वांगीण असा असल्या प्रकारे असतो, भयंकर.
आणि एक दिवस मग त्यांच्या जीवनामध्ये असं येतो, कोणत्याही प्रश्नाचं उत्तर फाटकन देऊन मोकळे होतात आणि मग त्याची निवड होती. आणि निवड झाली की तो होतो कलेक्टर. कलेक्टर म्हणजे जिल्ह्याचा मालक. <laughs> असं सोपं नाही. आता जिल्ह्याचा मालक निवडायचा म्हणल्यावर सरकार काय असं कोणाला निवडीन का हो? नाही, त्याचा कसच लागतो, त्याचा अभ्यास पाहिला जातो. म्हणून महाराज म्हणले की दोरे चिरा कापे पडिला काचणी, अभ्यासे सेवनी विष पडे. दोरानी असं जर हळूहळू हळूहळू घाशीत गेलं तर दगडाला पण चीर पडते. आणि अभ्यासाने विष सेवन केलं तर त्याने मरत नाही माणूस. अभ्यास म्हणून अभ्यास पाहिजे, खूप अभ्यास पाहिजे. आणि जे लोक अभ्यासू आहेत ना अशोक, ते बाकी किरकोळ गोष्टीची वाटच बघत नाहीत, मला आरक्षण मिळते का नाही मिळते, काय होतंय काय, कुछ नाही कुछ नाही. ते खूप अभ्यास करतात आणि एक दिवस त्यांच्याही जीवनामध्ये उगवतो की त्या दिवशी त्यांचे सिलेक्शन होऊन जातं. फक्त अभ्यासाने. हा, कुबडे मागत नाहीत ते. अभ्यास नाही कलेक्टरचा तो थोडा खाली येतो, पण काही ना काही तर तो होतो त्याच्यामधला. आणि माझं तर म्हणणं असं आहे, जरी कलेक्टर नाही झाला हरकत नाही, नका का ना, जीवन कसं जगावं हे त्याला कळतं. त्याच्या वागण्यातलं, त्याच्या बोलण्यातलं, त्याच्या ह्याच्यातला रुबाब वेगळा राहतो. तुमचा आमचा रुबाब वेगळा आहे, कारण आपला अभ्यास इकडं संसारात आहे. <laughs> रोज तेच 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 तेच, उठरे चिंता तेच रे धंदा, दुसरं काही नाहीच आहे. <laughs> मी अभ्यासू लोक खूप बघितलेत, त्यांच्या गाठी पडतात माझ्या. खूप अभ्यास करतात ते लोक आणि अभ्यास करून ते कितीतरी लांब जातात, मोठे होतात ते. हां, फार मोठे होतात. आमचा एक नातेवाईक आहे, UPSC सुटलेला आहे तो. तो लहान होता, 10वीला गोल्ड मेडल मिळालं त्याला बोर्डामध्ये. आणि लहान असताना त्याने मला विचारला प्रश्न, म्हणले की काका, सावरकरांचा वनवास मोठा की रामाचा वनवास मोठा? मी आपलं मुद्दाम म्हणलो रामाचा वनवास मोठा आहे. ते म्हणे नाही. म्हणलं कसं काय? अहो म्हणले रामाच्या बरोबर त्याची बायको होती, त्याचा भाऊ होता, ऋषीमुनींना भेटत होता तो, त्याच्या वनवासात कुठं दुःख होतं एवढं, सुखच होतं. सावरकरांबरोबर कोण नव्हतं म्हणे, त्यांची बायको नव्हती, कोण नव्हतं म्हणे, त्यांना कोण फिरवावं लागत होता, त्यांना तिथं त्रास होता, मग त्यांचा वनवास मोठा आहे. हे UPSCचा अभ्यास करणाऱ्याचं उत्तर होतं. माझ्या डोक्यात मुंग्या आल्या अशोक. मी म्हणलं राव, मी कधी हा विचार केलाच नाही.
कारण का एकच विषय केला आणि त्याच्यावर जर लक्ष देऊन जर अभ्यास केला ना, माणूस तिथपर्यंत पोचू शकतो, ते त्याला प्राप्त होऊ शकतं. पण आपलं होतं काय माहिती आहे का, आपलं काय Jack of all trades and master of none. कधी इकडं डोकं लावेन, कधी तिकडं डोकं लावेन, कधी इकडं जे दिसेल तिकडं डोकं लावितो आणि मग ते सगळं अर्धा अर्धा राहतं. तसं नाही, एकच विषय निवडायचा आणि त्याच्यात मास्टर व्हायचं. शेती जर घेतलं ना, अरे शेतीच करायची, पण शेती असं शेती करायची. इस्रायलनी तिथं जमीन कमी आहे, सगळं कमी, पण आपल्यापेक्षा भारी शेती आहे त्यांची. म्हणजे असं वेळ आहे आपल्यावर की त्यांच्याकडून शेती शिकावी. द्राक्षाचे वेल आहेत ना अशोक, असे उंच असतात आणि वरून त्याला घड लागतात खाली, अशी द्राक्षाची शेती. काय जबरदस्त आहे राव. थोड्या पाण्यावर सगळं, पाणी पण तिथं गोडं पाणी एवढं नाही आहे तिथं, थोड्या पाण्यावर. पण ते पठ्ठे असे आहेत ना, डोकंच लावते. हे मायक्रोसॉफ्ट वगैरे जे नाही त्यांचं आहे, आपल्याकडे नाही ते, ती इस्रायलचं आहे ते. महाराज त्यांची मोसाद नावाची संघटना आहे. त्यांच्या देशातला एखादा माणूस जर कोणी मारला तर ती संघटना अशी हात धुवून मागं लागती, जगात कुठं बी असला का त्याला तिथं जाऊन खलास करते ते. जगात कुठं बी इतके डेंजर आहेत ते. आणि संख्येने तर मुंबई एवढं बी नाही आहे, पण त्यांच्या प्रत्येक घरामधल्या मुलाला मुलीला मिलिटरीचं शिक्षण आहे. हां, जसं आता आपल्याकडं ते हे केले ना, त्याला काय म्हणतात, अग्निवीर, तसं आहे त्यांच्याकडं. 4-5 वर्षे त्यांनी ती सैन्यात काम करायचंच, म्हणजे राष्ट्रीय भावना त्याच्या ठिकाणी निर्माण होती. ते अभ्यासू लोक आहेत, ते फार अभ्यासू आहेत, जगात एक नंबर आहे. त्याच्यात तुम्ही बघा ना, इस्रायलचे लोक जे आहेत, यहुदी, हे लोक पारशी, गरीब दिसत नाही तुम्हाला त्याच्यात, कोण नाही गरीब. तुका म्हणे कैसा बैसण्याशी ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. गर्भामध्ये एवढीशीच पिशवी असती, पण ते मूल पोचता पोचता मोठं मूल होतं पोटात. कसं होतं? अभ्यास, दुसरं काही नाही. अभ्यास होतो तिथं आतमध्ये, त्या गर्भामध्ये अभ्यास होतो आणि तो गर्भ आपोआप असा वाढत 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 जातो आणि तिथं तो पोचवतो. 9 महिने, थोडी तिडके नाही, 9 महिने. मग 9 महिने जर तो त्या ठिकाणी जर पोचत असेल आणि 9 महिने जर त्या ठिकाणी तो वाढत असेल, याला कारण काय? महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे तो अभ्यास. शरीर पण एक अभ्यासाने हे होतं. तुम्हाला गंमत सांगतो, तुम्हाला जर समजा अटॅक आला, वाचतात माणसं त्याच्यातून. कारण का तर त्या शरीरामध्ये सुद्धा असं होतं, या या अरे बापरे, एक 2-3 मिनिट बस बसा बसा.
हा हा, 3 मिनिटं घ्या ना.
तर बघा, आमचं भाग्य असं आहे, माझे मित्र, माझे क्लासमेट, खरं म्हणजे क्लासमेट आहेत हा, <laughs> विठ्ठलराव लांडगे, दैनिक लोक आवाजचे म्हणजे सर्वे सर्वा, त्यांचं आगमन झालेलं आहे आणि मला फार आनंद वाटलेला आहे, खूप आनंद वाटलेला आहे. बरं झालं आलं. तर आमचा विषय चालू आहे तरुणांसाठी तुकाराम महाराज.
करेक्ट.
हा असा विषय चालू आहे की तरुणांना असं वाटतं, बसायला आणतं का अशोक यांना? नाही नाही, सतरंजी आहे ना, सतरंजी आहे. तर सांगायचा मुद्दा असा आहे की बाबा अभ्यासाने सगळं काही प्राप्त होऊ शकतं, हे तुकाराम महाराज सांगतात. लोकांचं म्हणणं काय आहे, काय म्हणतात हे संताळ्यांनी काय केलं, नुसते टाळकुटे येतं, हे बाकी काही करत नाहीत, काही नाहीत, आणि मग यांचा उपयोग काय? उदासीन बनवला समाज हे लोकांना, हे असं म्हणतात ते लोक, आणि आळशी बनवलाय म्हणे संतांनी. पण समाज संतांनी आळशी नाही बनवला साहेब. समाज जो आहे ना तो क्रियाशील बनवलेला आहे. तुकाराम महाराज तेच सांगतात या अभंगामध्ये. आम्ही एक अभंग घेतो म्हणजे तरुणांसाठी तुकाराम हा एक आम्ही तो विशेष ठेवलेला आहे. तर महाराज म्हणतात, ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. त्यांनी अभ्यास करायला सांगितलं आहे. तुम्ही जर अभ्यास केला नाही तर मग तुम्हाला काही सिद्ध होणार नाही. पण जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला nothing is impossible in the world, जगात तुम्हाला काहीच अशक्य नाही, तुम्हाला प्राप्त होऊ शकतं, हे तुकाराम महाराज सांगतात. आणि तो विषय आमचा चालला होता, तुका म्हणे कैसा बैसण्याशी ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. अहो इतकं भारी उदाहरण दिलं आहे साहेब महाराजांनी. महाराजांनी किती मोठा अभ्यास केला होता. महाराज म्हणतात की व ते गर्भाशय किती छोटं असतं आणि एवढ्या एवढ्या गर्भाशयामध्ये ते मूल पोसवतो आणि इतकं मोठं होतं ते मूल. 9 महिने त्याचा अभ्यास होतो त्या गर्भाशयामध्ये, त्या पोटामध्ये आईच्या 9 महिने त्याचा अभ्यास होतो आणि त्याची ती वाढ होते आणि ते 9 महिने त्या अभ्यास होतो. मग महाराज म्हणतात असं का झालं? ते अभ्यासाने झालं, ते अभ्यासाने झालं, सहज नाही झालं ते, ते अभ्यासाने.
करेक्ट.
तसं तरुणांनी अभ्यास केला पाहिजे. तुम्ही यायच्या अगोदर तेच बोललो की तुम्ही अभ्यास करा, बाकीच्या गोष्टीला डोकंच लावू नका. हे असं नाही ते तसं नाही, काही डोकं लावायचं नाही. तुम्ही फक्त अभ्यास करत राहायचं. हां, ठरवायचं मी कलेक्टर होईल असं ठरवायचं, आणि झाला कलेक्टर तर वेल अँड बेस्ट, पण नाही झाला तर निदान जगात वागाव कसं हे तर कळेल.
न का व्हायना, पण तो सहज खालच्या गोष्टी स्वीकारित नाही. मग तो ज्या बी क्षेत्रात जातो ना, त्या क्षेत्रामध्ये तो उच्च पदावर जातो. आणि नाही बी गेला तरी उच्च जीवन जगतो तो, चांगलं चांगलं जीवन जगतो. नैराश्यता कधी येत नाही त्याला. हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून ध्येय उंच ठेवायचं, ध्येय मोठं ठेवायचं. एकदा का ध्येय मोठं ठेवलं, विषय संपला. म्हणून महाराजांचं वाक्य या ठिकाणी सुंदर सांगितलं महाराजांनी. महाराज म्हणतात की साधुनी बचनाग खाती तोळा तोळा. अहो काही लोक असे आहेत, रोज थोडं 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 विष असं खातात, प्रॅक्टिस करतात आणि नंतर त्याला विषाचा काही परिणामच होत नाही.
तोच विषारी होतो.
तो अभ्यासच झाला ना त्याचा तो. मगाशी मी ते चंद्रगुप्त मौर्याचं उदाहरण दिलं, त्याला त्या चाणक्याने दररोज थोडं थोडं विष खाऊ घातलंच होतं की त्याच्यावर विषाचा परिणाम होऊ नये म्हणून. आणि त्याला इतका अभ्यास झाला की त्याच्यावर खरोखर विषाचा परिणामच होत नव्हता. <laughs> म्हणून संतांनी कोणालाही आळस शिकवला नाही, संतांनी कोणालाही त्या ठिकाणी म्हणजे तुम्ही काही करू नका असं शिकवलं नाही. तर संतांनी सांगितलं की तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्ही अभ्यास करा, विशेष करून तरुणांसाठी. तेव्हा झालेली सेवा या ठिकाणी आटोपती घेतो आणि मी थांबतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.